नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कोकणात गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जातो. गौरी गणपतीसाठी कोकणवासी मोठ्या प्रमाणावर गावी जातात. मात्र कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोकणवासियांची ही समस्या लक्षात घेऊन चाकरमान्यांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. कोकणवासियांना निश्चित स्थळी जाण्यासाठी खेड, दापोली, चिपळूण, गुहागर, माणगाव, महाड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, मालवण, कुडाळ, वैभववाडी, देवगड, कराड, कोल्हापूर बस सेवेची व्यवस्था करण्यात आली. राज्यात एस टी कर्मचाऱ्यांचा संप असून देखील चाकरमान्यांसाठी आज कोकणात बस सोडल्या असून डोंबिवलीतून सुमारे दोन हजार पाचशे प्रवासी कोकणात रवाना झाले. याबाबत एस टी ड्रायव्हर कंडक्टरचे आभार मानत असून सांगण्यासाठी त्यांच्या मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार असल्याचे दिपेश म्हात्रे यांनी सांगितले.
यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतो आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेलं आहे आणि सुखरूप लोकं पोचतील अशी आशा आम्हाला आहे.
कल्याण डोंबिवलीतून किती बसेस जात आहेत?
टोटल बाराशे बसेस आहेत टोटल.
आपण जर बघितलं तर एकीकडे संप चालू आहे, दुसरीकडे बसेस सोडतायत, काय सांगाल?
<coughs> संप जरी चालू असला तरी इथे आज वेगवेगळ्या बस आगारातून आलेले ड्रायव्हर आहेत. मी त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करेन, कारण आपण बघितलं असेल तर एक माणुसकीची किनार, कारण या लोकांनी तिकीटची जी बुकिंग आहे ती पंधरा दिवस आधी लोकांनी बुकिंग केले होते आणि आम्ही बसेस त्यांच्यासाठी व्यवस्था केली होती. पण माणुसकीची किनार ठेवताना त्यांचा संप चालू असताना देखील, त्यांच्यावर दबाव असताना देखील आज त्यांनी या चाकरमान्यांना पोचवण्यासाठी आज इथे ते उपस्थित राहिले. मी त्यांचा आमच्या पक्षातर्फे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे खूप खूप आभार मानतो. परंतु आम्ही यावरच थांबणार नाही, पण या ड्रायव्हरांच्या, आमच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आम्ही करणार. बाराशे बसेस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतो आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेलं आहे आणि सुखरूप लोक पोहोचतील अशी आशा आम्हाला आहे.
कल्याण डोंबिवली.
टोटल बाराशे बसेस आहेत टोटल.
माझं नाव विश्वनाथ विश्राम गावडे. सन्माननीय श्री दिपेश म्हात्रे साहेब यांच्या अ, यांच्या माध्यमातून आणि सन्माननीय स डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मागचे चार पाच वर्ष झाले बससेवा येथे मोफत बससेवा सोडली जातात इथून डोंबिवलीमधून आणि त्याचा डोंबिवलीमधील भरपूर लोक प्रवास अ, म्हणजे प्रवासाचा अनुभव घेतात, त्याच्यातून प्रवास करतायत आणि डॉक्टर साहेबांचे आणि दिपेश म्हात्रे साहेबांचे खूप खूप धन्यवाद त्याच्यासाठी, कारण एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या जास्त संख्येने बसेस सोडणं हे का खायचं काम नाही आहे. तर भरपूर लोक म्हणजे आणि त्यांचे नुसतं प्रवास बस सोडणं हे नाही आहे, तर प्रत्येक प्रवासाची काळजी घेणं, त्यांचं पूर्ण प्रवास सुखरूप होतो आहे, पोचतात की नाही, जागा पूर्ण जागेपर्यंत पोचतात की नाही याचीसुद्धा काळजी घेतली जाते. त्यांच्या आता एवढं बस जवळजवळ मला वाटतं ह्या आमच्या वॉर्डमध्ये वॉर्ड नंबर फिफ्टी थ्रीमधून एक्कावन्न बस आता सोडल्या जातात. एक्कावन्न बसमध्ये परत वाहन वाहन चालक असेल, पुन्हा कंडक्टर आहे, त्यांच्यासुद्धा त्यांनी नाश्त्याची जेवणाची सगळी सोय केली जाते त्या. आणि त्यांचं म्हणजे मला असं वाटतं म्हणजे डॉक्टर श्रीकांत साहेबांचं आणि मुख्यमंत्री साहेब आपले एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बस सेवा आमच्यासाठी उपलब्ध करून दिले.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.